समाजातील प्रत्येक घटकाचा विकास झाला पाहिजे, त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत, यासाठी मुख्यमंत्री eknathshinde हे कार्यक्षमपणे काम करत आहेत. जनतेचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमात जनसेवेत साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा असते. त्यामुळेच नगर शहर शिवसेनेच्या वतीने अनाथ बालकांना मिष्टान्न भोजन दिल्याचे शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी सांगितले. नगर शहर शिवसेना आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीने झारेकर गल्ली येथील मुलामुलींचे निरीक्षण गृह आणि बालगृह येथील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्यावेळी सातपुते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी दुर्लक्षित घटकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत, त्या संबंधितांपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, वैद्यकीय मदत कक्षाचे संपर्क प्रमुख रणजित परदेशी, शहर प्रमुख रोहित लोखंडे, आनंदराव शेळके, योगेश गलांडे, प्रल्हाद जोशी, दामोदर भालसिंग, काका शेळके, विजय चव्हाण आदी उपस्थित होते. जनतेचे सेवक म्हणून काम करताना सर्व घटकांच्या उन्नतीसाठी मुख्यमंत्री शिंदे अहोरात्र काम करत आहेत. रुग्णांना गरजेवेळी मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून मदतीचा हात देण्यात येत आहे, असे यावेळी बोलताना रोहित लोखंडे यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून अहमदनगर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष यांच्यातर्फे रिमांड होम या ठिकाणी येथील 100 मुलांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, तसेच गरजूंना अन्न वाटप असेल, असे विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल वैद्यकीय मदत कक्षाचा मी आभार मानतो की महाराष्ट्राची गोरगरीब जनतेची जाणीव असलेले मुख्यमंत्री आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण गोरगरीब पीडित जे रिमांड होममध्ये राहणारे मुलं आहेत त्यांची आज वाढदिवसानिमित्त तोंड गोड केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नगरमध्ये सकाळपासून अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे. म्हणजे आमच्या पक्ष 80% समाजसेवा करायचे म्हणून समाजसेवा जास्त आम्ही करत असतो. त्यानिमित्तानं आज या रिमांड होममध्ये गरीब मुलांना जेवण, आता त्यांना उद्या वही वाटप पण आम्ही करणार आहे. प्रत्येक वेळा आम्ही करत असतो, असंच समाजसेवा करत राहतो. आणि साहेबसुद्धा असं नेहमी आम्हाला सांगतो, तुम्ही गोरगरीब जनतेचेच काम केलं पाहिजे, गरिबांचं काम केलं पाहिजे. असं मुख्यमंत्री 18-18, 20-20 तास काम करतात. असं मुख्यमंत्री मला वाटतो हिंदुस्थानात कोणी असं असं मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि मुख्यमंत्री एवढाच वेळ काम करतो तर आम्ही पण आणि कार्यकर्ता म्हणून आम्हाला पण लोकांसाठी वेळ दिला पाहिजे. लोकांसाठी आम्ही वेळ देतो. आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कामगार सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचे औचित्य राखून आपल्या नगरमधील शहर प्रमुख श्री दिलीपदादा सातपुते आणि वैद्यकीय मदत कक्ष, त्याच्यानंतर बाबूसेठजी टायरवाले, महेशजी लोंढे, युवा सेनेचे पदाधिकारी आणि बाकी इतर सर्व नगर जिल्हा नगर शहरातील पदाधिकारी, तर यांच्यातर्फे सगळ्या लहान हे अनाथ आपले निरीक्षणगृह, बालगृह, रिमांड होम येथील विद्यार्थ्यांसाठी जेवणाचा उपक्रम राबवला. याच्याबद्दल आम्ही निरीक्षण व गृह व बालगृहातर्फे सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.